दबा धरून बसलेल्या बिबट्याची अकरा वर्षाच्या मयंकवर झडप, दप्तर बनलं लाईफ सेवर. पालघरमधील घटना. पालघरच्या विक्रमगड तालुक्यातील ओटावली आदर्श विद्यालयात शिकणाऱ्या अकरा वर्षीय विद्यार्थ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तर विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या तात्काळ धाडसामुळे मोठी दुर्घटना टळलेली असून परिसरात या मुलांच्या धैर्याचं कौतुक होत आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विद्यार्थी मयंक विष्णू कुवरा वय वर्ष अकरा, इयत्ता पाचवी, हा संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर माळा पाडवीपाडा येथे परतत होता. शाळेतून घर चार किलोमीटर अंतरावर असल्यामुळे तो नेहमीप्रमाणे जंगल रस्त्याने चालत जात असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. हल्ल्यात बिबट्याचे वार थेट मयंकच्या दप्तरावर झाल्याने त्याचा जीव थोडक्यात वाचला. मात्र नखांमुळे मयंकच्या हातावर खोलवर जखमा झाल्यात. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर मयंकने आरडाओरडा करत प्रतिकार केला, तर त्याच्यासोबत असलेल्या मुलाने दगडफेक केली. त्यानंतर जवळील नागरिक घटनास्थळी धावत येताच बिबट्या जंगलात पसार झाला. या परिसरात मागील काही दिवसांपासून बिबट्या फिरत असल्याची चर्चा होती आणि गावकऱ्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करून सावधगिरीचा इशारा दिला होता. तरीही शाळकरी मुले जंगलातूनच प्रवास करत असल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हां, आमच्याकडे मयंक नावाचा मयंक विष्णू कुवरा नावाचा पेशंट आला. अकरा वर्षाचा मुलगा आहे. तो आम्हाला बोलत होता की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला. मग आम्ही त्याच्या जखमा बघितल्या तर त्याच्या डाव्या हाताला एक थोडंसं चिरलेलं थोडं होतं. आपण त्याला एक टाका घेतला आणि त्याला विचारलं की काय झालं, तर तो बोलला की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला.
तुम्ही किती जण होते?
मी दोघं जण ना माझ्या माझ्या पुढे दोघं जण.
पुढं किती जण होते पुढं? म्हणजे तुम्ही चार दोघं जण, चार चार जण होते.
नाही, आम्ही दोघंच जण होतो.
हां.
आणि माझा म्हणजे माझ्या जोडी होता ना, तो तिकून जात होता.
हां.
तर त्यांनी खरडलं, तर त्यांनी बघलं, त्याला वाटलं का कुत्रा आहे.
हां. हां.
तर चिता निघाला, तर ते आम्ही इकडूनच थांबलो आणि तिकून म्हणजे त्यांनी तिकून आणलेला चिता, तर तो तिथे थांबलेला, खिचवलेला त्यांनी.
हां.
तर तो इकडे झाला लगेच. आम्ही पळायला गेलो, तो माझ्यावर घास टाकला आणि हातावर नख्या भरल्या आणि दप्तरावर घास टाकला. आणि तसे मग आम्ही आरडाओरड के ते माझे मित्र जे जवळ होतं ना, त्यांनी दगडं फेकल्या ना. मग आम्ही आरडाओरड केली, तर माणसं आली ना, मग त्याचा काढा घेतला.
Bureau report, S B N Marathi, Palghar.